City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोलीचे तहसीलदार उंटावरून शेळ्या हाकत आहेत का? इंडियन पॅन्थर सेना प्रमुख संविधान दुगाणे यांचा जिल्हाधिकाऱ्यांना संतप्त सवाल. कामचुकार कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाच्या कारवाईची विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली मागणी. नांदेड जिल्ह्यातील बिलोली येथील तहसीलदार मुख्यालयी न राहता तालुक्यातील गौण खजिन्याची लूट करण्यास मूक संगती देत असल्याचा आरोप करत तहसीलदार श्री गजानन शिंदे यांच्या मनमानी कारभाराची त्रिसदस्यीय समिती मार्फत विभागीय चौकशीची मागणी इंडियन पॅन्थर सेना प्रमुख संविधान दुगाणे यांनी आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. तालुक्यात रात्रंदिवस मोठ्या प्रमाणात गौण खजिनांची खुलेआम तस्करी होत असताना महसूल प्रशासन मूग गिळून गप्प का, असा सवाल त्यांनी निवेदनात उपस्थित केला आहे. ते काय म्हणत आहेत, ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.
अ, नमस्कार, मी संविधान दुगाने, संस्थापक अध्यक्ष, इंडियन पॅन्थर सेना. अ, बिलोलीचे नवनियुक्त तहसीलदार गजानन शिंदे यांच्या मनमाना मनमानी कारभाराची चौकशी करण्यात यावी. अ, या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी अ, अभिजितजी राऊत आणि विभागीय आयुक्त यांच्याकडे अ, एका लेखी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. विषय असा आहे की अ, आत्ताच आलेले अ, शिंदे हे मुख्यालयी अ, राहत नसून मुख्यालयी राहत नसल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये बिलोली तालुक्यामध्ये जे काय आहे ते अवैधरित्या रेती तस्करी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. ओव्हरलोड गाड्या रात्रंदिवस जात आहेत. त्याचप्रमाणे मुरुमाचे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन त्या ठिकाणी होत आहे. पंधरा ते वीस गावामध्ये जवळपास अ, जुन्या वर्क ऑर्डरवरच त्यांना ई टी एस मोजणी न करता अ, अ, मुरुम उत्खनन करण्याची परवानगी कुठल्या निकषाद्वारे त्यांनी दिली. त्याचबरोबर तीन तारखेला जे काही ट्रक पकडलेलं होतं ते तहसीलदारांनी कशाच्या कोणाच्या सांगण्यावरून ते सोडून देण्यात आलं, या बाबीची सुद्धा चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर कालच्या सोमवारी सात ऑक्टोबर अ, ह्या दिवशी अ, तहसील कार्यालयामध्ये पूर्णपणे सन्नाटा होता. नायब तहसीलदार असतील, पूर्ण कर्मचारी असतील, ते पूर्णपणे गायब होते. त्याचं कारण काय, तर पूर्णपणे हे जे काही अ, तहसीलदार आहेत ते मुख्यालयी राहत नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अ, अ, त्या ठिकाणी उद्भवत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य जनतेची हेळसांड होत आहे. ती हेळसांड थांबण्यात यावी आणि या प्रकरणाची विभागीय स्तरावरून चौकशी करण्यात यावी अशी मागणी माननीय विभागीय अ, आयुक्तासह त- जिल्हाधिकाऱ्यांना मी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जर ही मागणी त्यांनी त्वरित मान्य नाही केली आणि योग्य ती कार्यवाही नाही केली तर यापुढं अ, मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभारण्यात येईल, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. धन्यवाद.